गावात वाद झाला, भांडण झालं किंवा कुठलाही गुन्हा घडला तर सगळ्यात पहिले ज्यांचं नाव येतं ते म्हणजे पोलीस पाटील. कोण असतात पोलीस पाटील? पोलीस पाटील हे गावातील शिस्तीची व कायद्याची देखरेख करणारे अधिकारी आहेत. त्यांची नियुक्ती जिल्हाधिकारी करतात व ते थेट पोलीस विभागाशी जोडलेले असतात. त्यांना शासनाकडून मानधन दिलं जातं.
गावातील वाद, भांडण आणि मारामाऱ्या थांबवणे पोलीस पाटलांची जबाबदारी. कुठलाही गुन्हा घडल्यास त्याची पहिली माहिती पोलीस ठाण्याला कळवणे, पोलीस तपासात मदत करणे, समन्स व वॉरंट बजावणे आणि निवडणुकीच्या काळात शांतता राखणे.
पोलीस पाटील म्हणजे गावातील लोक व पोलीस स्टेशन मधील दुवा. पोलीस ठाणं गावातून दूर जरी असेल तर पोलीस पाटील हे कायद्याची पहिली भिंत आहे. गावातील शांतता व सुरक्षा यांचा रखवालदार म्हणजे पोलीस पाटील. जर गावात गुन्हा झाला आणि पोलीस पाटलांनी तो लपविला, नियमाप्रमाणे गावात शिस्त राखण्याकरिता पोलीस पाटील जर अपयशी ठरला किंवा त्यांनी कर्तव्यात कसूर केले तर संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी त्या पोलीस पाटलावर कार्यवाही करू शकतात. त्यांना पदावरून काढल्या जातं, त्यांचं मानधन रुकवलं जातं व वेळेनुसार त्यांच्यावर फौजदारी गुन्हा देखील नोंदवला जातो. म्हणजे गावातील कायद्याचा पहिला रखवालदार म्हणजे पोलीस पाटील. तुमच्या गावातील पोलीस पाटील कसा काम करतो ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद.